प्रशासनाने जिल्ह्यातील 2700 शाळेमध्ये 1.25 कोटी चॉकलेट विद्यार्थ्यांना वाटप करण्याचे उद्दिष्ट दिले आहे. अशातच प्रशासनाने विद्यार्थ्यांना वाटप केलेल्या चॉकलेटमध्ये अळ्या आढळल्याने पालकांनी संताप व्यक्त केला आहे. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील सातारी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत वितरित होणाऱ्या शालेय पोषण आहाराअंतर्गत वितरित करण्यात येत असलेल्या मिल्क चॉकलेट्समध्ये अळ्या आढळल्याने पालकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. शिक्षण विभागाच्या आदेशाप्रमाणे मुख्याध्यापकांनी विद्यार्थी यांना पोषण आहार म्हणून चॉकलेट वितरित केले. 65 पालकांनी शालेय पोषण आहारातील चॉकलेट घरी नेले. त्यापैकी बहुतांश पालकांनी चॉकलेटमध्ये पांढऱ्या रंगाच्या अळ्या असल्याचे आढळून आल्या. त्यामुळे मुख्याध्यापकांना त्या परत आणून दिल्या. त्यामुळे गावात एकच खळबळ उडाली. रागी, जवार व बाजरा या 3 प्रकारचे चॉकलेट शाळेला सुट्टी लागल्यानंतर ठेकेदारांनी पोहोचविले. विशेष म्हणजे हा शालेय पोषण आहार जानेवारी आणि फेब्रुवारी मधला आहे असे नमूद करण्यात आले. कंपनीने पाठविलेल्या चॉकलेटची निर्मिती ही मार्च महिन्यातील असून जानेवारी आणि फेब्रुवारीचा पोषण आहार म्हणून त्या कशा पाठवण्यात आल्या याबद्दल प्रश्न निर्माण होत आहे. या संदर्भात प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी प्रकाश मिश्रा यांना विचारणा केली असता या प्रकरणाची चौकशीचे आदेश दिले असून लवकरच अहवाल प्राप्त होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
शालेय पोषण आहाराअंतर्गत दिल्या गेलेल्या सातारी जिल्हा परिषद शाळा आणि सातारी जिल्हा परिषद शाळा कन्या शाळा इथं दिलेल्या चॉकलेट हे अतिशय निकृष्ट दर्जाच्या असून त्यामध्ये आळ्या निघत आहेत आणि सदरील चॉकलेट ह्या गव्हाच्या आणि ज्वारीच्या बनवलेल्या आहेत, ज्या की कोल्ड स्टोरेजमध्ये जर ठेवल्या तर चांगल्या राहू शकतात. त्या पद्धतीची कोणतीही सोय नसल्यामुळं त्या ज्वारी आणि गव्हाच्या चॉकलेटमध्ये आळ्या निघून गावातील मुलांना वाटप केले आहेत. प्रत्येकाच्या चॉकलेटमध्ये आळ्या निघाल्या आहेत. त्याच्यामुळं सातारी गावातील किमान 5 ते 10 मुलं बीमार पडले असून आज 3 ते 4 दिवस गावातील दवाखान्यामध्ये ॲडमिट होते. मी यामुळं जिल्हा परिषद यवतमाळ व महाराष्ट्र शासन या दोघांचाही धिक्कार करतो.